नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, परवा बावीस जानेवारीला आपण सगळ्यांनीच प्रभू श्री रामचंद्र यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा याची देही याची डोळा अनुभवला आहे. म्हणजे प्रत्यक्ष जरी आपल्याला अयोध्येत जाता आलं नाही तरी देखील संपूर्ण देशभर लोकांनी हा सोहळा बघितला आणि कोणाचंच काहीच आक्षेप असण्याचं काही कारण नव्हतं. विरोधी पक्षाच्या लोकांनी थोडासा कांगावा केला आहे की हा भारतीय जनता पार्टी सोहळा आहे वगैरे. महाराष्ट्रात देखील हा सोहळा अनुभवला लोकांनी, हा आनंदोत्सव बघितला. पण एक गालबोट लागण्याची घटना घडली आहे आणि ती घटना महाराष्ट्रातल्या मराठी चॅनल्सनी फारशी दाखवलेली नाही आहे. होय, खरं त्यांनी दाखवायला पाहिजे होतं, कारण बातम्या म्हटलं की सगळ्या प्रकारच्या बातम्या येतात, त्याच्यात चांगल्या वाईट. मात्र मीडिया देखील सिलेक्टिव्ह आहे आणि एका विशिष्ट समाजाला किंवा समाजकंटकांना म्हणूयात आपण, समाजकंटकांना मीडिया थोडं झुकतं माप देतोय की काय, किंबहुना त्यांची स्ट्रॅटेजी वेगळी असेल, पण त्यांनी ती बातमी बहुधा सगळीकडे दाखवली नाही, नाहीतर एखादी छोटीशी बातमी देखील पन्नास वेळा दाखवली जाते. मीरारोड येथे ही घटना घडली होती, जी प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने शोभायात्रा निघाली होती. त्यावर प्रभू श्री रामचंद्र यांचा फोटो आणि उल्लेख असलेले भगवे झेंडे होते. त्या शोभायात्रेवर हल्ला करण्यात आला, त्या गाड्या फोडण्यात आल्या होत्या मीरारोड येथे समाजकंटकांकडून. आता हे समाजकंटक नेमके कोण होते ते आपल्याला वेगळं सांगायची गरज नाहीये. खरं तर देशभरच्या अल्पसंख्याकांनी देखील या सोहळ्याचा आनंद घेतला आहे, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय सगळ्यांनाच मान्य होता. सुप्रीम कोर्टाने जो बाबरी ढाचा पडला होता, पाडला होता असं म्हणूयात, त्यासाठी वेगळी जागा देखील दिली आहे मशीद बनवण्याकरता, आणि त्यामुळे कोणालाच काही आक्षेप असण्याचं कारण नव्हतं. परंतु पुरोगामी कम्युनिस्ट आणि सध्या महाराष्ट्रात जे उलट्या काढणारी पार्टी आहे, सारखी उलट्या काढणारी, आरडाओरडा करणारी, टीका करणारी, शिव्याशाप देणारी, नरेंद्र मोदींच्या मागे हात धुवून लागलेली ही जी मंडळी आहेत ना, ही सोशल मीडियावर गरळ ओकतच होती. त्या सोहळ्यानिमित्त गरळ ओळखत होती. पंतप्रधान मोदींचा हा राजकीय अजेंडा आहे, निवडणुकीत निवडून येण्यासाठीचा अजेंडा आहे वगैरे गोष्टी चालल्या होत्या. फडणवीस नेमके काय करता आहेत असा प्रश्न अनेकांना पडला असेल. ज्यांना ज्यांना ही बातमी समजली त्यांना हे वाटलंच असेल की फडणवीसांनी काही कारवाई करावी, त्यांची अपेक्षा असेल. सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ते व्हिडिओ देखील व्हायरल झाले तोडफोड करतानाचे, आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची दखल यांनी त्याची दखल घेतली, त्यांनी त्याची पोस्ट देखील केली आहे त्यांनी की मी दखल घेतली आणि तेरा जणांवर कारवाई झाली आहे. होय, तेरा समाजकंटकांवर कारवाई झाली, त्यांना अटक करण्यात आली. आणि इतकंच नव्हे तर तुम्हा आम्हाला सगळ्यांना अपेक्षित जो उत्तर प्रदेशातला योगी आदित्यनाथ यांचा बुलडोझर होता, होय, तो बुलडोझर देखील महाराष्ट्रात आला बरं का. या निमित्ताने म्हणजे खरोखर एका नव्या युगाची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही महाराष्ट्रात. तो बुलडोझर चालवला गेला, पालिकेकडून ताबडतोब कारवाई झाली, कारण हे जे समाजकंटक पकडले गेले ते अतिक्रमण करून राहत होते. त्यांनी अतिक्रमण केलं होतं अनेक ठिकाणी आणि महाराष्ट्रात काय संपूर्ण देशभर अशी अतिक्रमणं आहेत, जे निर्वासित आहेत किंवा जे घुसखोर आहेत, पाकिस्तान, बांगलादेश अशा ठिकाणून सर्रास घुसखोरी होती आहे. असे घुसखोर ठिकठिकाणी, त्यात रोहिंग्या देखील आले. हे घुसखोर ठिकठिकाणी अतिक्रमण करून राहत आहेत, बेकायदेशीर झोपडपट्ट्या उभ्या राहत आहेत आणि याला आता सुरुंग लावण्याचं काम सुरू झालं आहे. म्हणजे एन आर सी केव्हा कारवाई होईल, एन आर सी जरी लागू झाली तरी त्याला वेळ असेल कदाचित अजून, पण देवेंद्र फडणवीसांनी बुलडोझर आणला, महाराष्ट्रात आणला आणि तो चालवूनही दाखवला. होय, मीरारोड येथे ज्या समाजकंटकांनी शोभायात्रेवर दगडफेक केली, गाड्यांच्या काचा फोडल्या, शांततेला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला आणि देशातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, अशा समाजकंटकांनी जी अतिक्रमण केली होती त्या अतिक्रमणावर अठ्ठेचाळीस तासांच्या आत, यस, अठ्ठेचाळीस तासांच्या आत बुलडोझर चालवला गेला आहे. आणि हा बुलडोझर बुलडोझर समाजकंटकांवर चालवला बरं का, कारण पूर्वी बुलडोझर एकदा चालवला होता आणि उखाड दिया असं अभिमानाने सांगितलं गेलं, पण तो बुलडोझर आपल्या देशाच्याच नागरिकावर चालवला गेला होता, कंगना राणावत यांच्यावर. तो कोणी चालवला होता ते तुम्हाला माहिती आहे आणि त्याबद्दल अभिमानाने उखाड दिया कोण म्हणालं होतं, पण आता खरं उखाड दिया देवेंद्र फडणवीस यांनी हे करून दाखवलंय. खऱ्या अर्थाने योगी आदित्यनाथ यांचं जे धोरण आहे ते आता देवेंद्र फडणवीसांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना जे टीका करत असतील की हा गृहमंत्री योग्य नाही आहे, गुन्हेगारी वाढली आहे, हे सगळं त्यांनी एकाच कृतीने सगळ्यांची तोंड बंद केली आहेत विरोधकांची. अजूनही अनेक लोक आहेत जे सोशल मीडियावर गरळ ओकत होते, ओकाऱ्या काढत होते, त्यांच्याकडे नक्कीच लक्ष असणार आहे पोलीस खात्याचं, गृह खात्याचं, आणि त्यांच्यावर देखील कारवाई होणारच आहे. पण सध्या अभिनंदन देवेंद्र फडणवीस यांचं, कारण त्यांनी महाराष्ट्रात बुलडोझर आणून दाखवलं आणि करून दाखवलं, त्याबद्दल नक्कीच सर्वांनी आता आनंद व्यक्त करायला हवा. यापुढे देखील अशीच कारवाई होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटत नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.